रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला हे वालं ब्लाऊज दाखवणार आहे. ब्लाऊज बघू शकता तुम्ही, एकदम हेवी वर्कवाला ब्लाऊज आहे. तर ह्या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे जे ब्लाऊज आहे ते ट्रिपल अस्तरमध्ये मी शिवून घेतलेलं आहे. त्यासोबत हे जे काही ब्लाऊज आहे ना, हे आपलं शोल्डर कट प्रिन्सेस कटमध्ये आहे. म्हणजे हा जो प्रिन्सेस कट आहे तो शोल्डरपर्यंत असा कट झालेला आहे. तर हे न्यू स्टाईलचे ब्लाऊज आहे, त्यातल्या त्यात एकदम हेवी वर्कवाला आहे. तर खूप सुंदर असं हे जे काही ब्लाऊज आहे ते मी कटिंग आणि स्टिचिंग करून घेतलेलं आहे. पद्धतीचे ब्लाऊज तुम्हाला पण जर का शिवून घ्यायचे असतील आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे ह्या ब्लाऊजमध्ये बघा शोल्डर कट प्रिन्सेस कट आहे. डायरेक्टली आपल्या शोल्डरपर्यंत कट झालेला जो प्रिन्सेस कट असतो ना, हा प्रिन्सेस कट तुम्ही कशा पद्धतीने कट करणार याची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या आजच्या ह्या व्हिडिओत दिलेली आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, पूर्ण शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर बघा आता आपलं हे जे आहे ना ते ट्रिपल अस्तरवालं ब्लाऊज असणार आहे. मग कॉटन, सिल्क आणि मेन कापड. तर आधी मी तुम्हाला जो आहे ना ब्लाऊज पीसचा कापड तो कशा पद्धतीने आलेला आहे ते दाखवते सविस्तर, की तुम्ही बघू शकता. आता बघा, कंपनीवाले जे साडी बनवतात ना साडीवाले, त्यांना तर माहीत नसतं की कस्टमर कुठल्या साईजचा आहे. मग त्यांचा हा फ्री साईजचा वर्क असतो, जो की एकदम बिग साईजला पण येऊ शकतो अशा पद्धतीने. पण जर का आपल्याकडे एकदम स्मॉल साईजचं ब्लाऊज आलं आणि हा वर्क एवढा मोठा आला तर हे जे ब्लाऊज आहे ते बघा तयार वर्क 17.5 इंचाचा आहे आणि मला इथं ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे 14.5 इंच उंचीचं. ठीक आहे ना. मग आता आपल्याला एवढी मोठी उंची कव्हर करायची आहे आणि ते देखील ह्या डिझायनर गळ्यांमध्ये. तर मग असं तुमच्याकडे आलं तर तुम्ही कसं कव्हर करणार. आणि सुरुवातीला मी तुम्हाला ब्लाऊज दाखवलेला आहे, किती सुंदर फिनिशिंगमध्ये मी ब्लाऊज शिवून घेतलं. तर हे जे ब्लाऊज आहे ते कस्टमरची ह्या ब्लाऊजवरची जी साडी आहे ती कमीत कमी 13 ते 14 हजाराची साडी आहे आणि त्यातल्या त्यात ब्लाऊज कस्टमरने आपल्याकडे पुण्याहून आणलेला आहे. म्हणजे तिने पुण्याला ब्लाऊज न शिवता इथं माझ्याकडे आणलं आणि माझ्याकडून ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. तर बघा आपण गळ्याची रुंदी मोजून चेक करतोय इथं. अशा पद्धतीने तुम्हाला देखील सर्व काही चेकिंग करायचे आहे. आता मी इथं उंची आणि गळ्याची रुंदी हे दोनच मी मापं चेक करून घेतले आणि बाकी मग मी माझ्या पद्धतीने कटिंग करते. तर इथं तयार उंची मला 14.5 हवी, तर मी 15.5वर पॉईंट लावलेला आहे. शोल्डर 7 इंच घेतलेला आहे. त्यानंतर मुंडा खोली 7 इंच घेतलेली आहे.
ब्लाऊज 34 मापाचा आहे, तर 34च्या चौथा 8.5 होतो, प्लस 2 इंच आपण अशा पद्धतीने घडी घेतली आणि कॉर्नरमधून आकार दिलेला आहे. अर्धा इंच शोल्डर उतार आहे. हा शोल्डर उतार मी स्टिचिंगच्या वेळेस कट करणार आहे. बॅकची मार्किंग झाल्यानंतर आपण फ्रंट घेतलेला आहे. फ्रंटला बघा 7 इंच मुंडा घेतला, शोल्डर घेतलं, 7 इंच मुंडा घेतला. इथं छातीच्या चौथा प्लस 3 इंच घ्यायचा आहे, कारण डायरेक्ट मी कापडवर कटिंग करते, वेळ कमी असल्यामुळे हे ब्लाऊज मला अर्जंट करून द्यायचं होतं कस्टमरचं आणि त्यामुळे मग मी म्हटलं चला आता तुम्हाला पण बघायला मिळायला हवं. आता फ्रंटमध्ये बघा आपण 15.5 प्लस अर्धा इंच असं घेतलेलं आहे. फ्रंटला अर्धा इंच जास्त मी उंचीला घेतलेला आहे. ब्लाऊज खूप एकदम छान असं आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. 9.5वर मी टक्स पॉईंटचं मार्किंग केलं. आडवा टक्स मी 4ला पॉईंट लावलेला आहे. सरळ असं एक लाईन करायची आहे मार्किंग आणि इथं आपल्याला बरोबर शोल्डरचं निम्मे करायचं आहे. बघा शोल्डर 3 आहे तर त्याचे आपण सेंटर काढला, शोल्डरचा मध्ये काढायचा आणि तिथं आता हा जो आपला नेहमीप्रमाणे मी मार्किंग केलेला आहे मुंडा, तो आपला थोडं चेंज होईल, तो तुम्हाला पुढे कळेलच बरोबर. इथं शोल्डर कटच्या प्रिन्सेस कट आहे म्हणून बघा शोल्डरच्या आपण जी लाईन मार्किंग केली त्याच्या आजूबाजूला अर्धा अर्धा इंच मी घेतलेला आहे. म्हणजे शोल्डर कटचा जो टक्स असणार आहे तो पूर्ण टोटल वेस्टेज आपला 1 इंचाचा असणार आहे. मग तो 1 इंच आपण साईडला अजून वाढवलेला आहे. बघा बॅक आणि फ्रंटमध्ये असे बदल आपण केले. त्यानंतर 1 इंच आतमध्ये घेतला आणि फ्रंट मुंड्याचा आकार असा मी इथं देऊन घेतलेला आहे. ओके, अशा पद्धतीने. आता इथं परत मी चेक करते की मला काही चेंजेस करायचे आहेत का, तर मी थोडी मार्जिन वाढवलेली आहे कारण आपण तो टक्सचा वाढवलेला आहे. अर्धा इंच आपला I hook पट्टीकडे आणि 2 इंच ह्या बाजूला, टोटल टक्स रुंदी आपली 2.5 इंच इथं झालेली आहे. अशा पद्धतीने आपला हा शोल्डर जो कट आहे ना प्रिन्सेस कट, तो मी इथं ड्रॉ करून घेतलेला आहे. इथं खाली कमरेच्या चौथा प्लस 2.5 inch plus 2 inch plus 1 inch असा आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे टोटल आपल्याला इथं अशी मार्जिन वाढवायची असते. आता हा मी क्रॉस करत प्रिन्सेस कटची ड्राफ्टिंग अशी केलेली आहे. नेहमी तुम्ही माझा प्रिन्सेस कट बघितला असेल, 3 पीस प्रिन्सेस कट, आपलं रेग्युलरचं 2 piece princess cut, 3 piece princess cut मी तुम्हाला पहिल्यांदाच तुमच्यासोबत शेअर करते, ते देखील डिझायनर ब्लाऊज आहे. तर बघा अशा पद्धतीने मी मार्किंग केल्याप्रमाणे कटिंग देखील करून घेतलेले आहे. आणि ब्लाऊज तर तुम्ही सुरुवातीला बघितलं, पॅडेड ब्लाऊज मी शिवून घेतलेला आहे कप्स अटॅच करत. खूप सुंदर अशी फिनिशिंग ब्लाऊजला मिळालेली आहे आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे कस्टमरला ब्लाऊज एकदम छान असं बसलेलं आहे फिटिंगला, कारण मी माझे कस्टमर येतात तर मी त्यांना ट्राय करून सांगते की तुम्ही ट्राय करून बघा ब्लाऊज आणि मगच तुम्ही ब्लाऊज घरी घेऊन जायचं. असं हेवी ब्लाऊज असलं तर मग परत त्यांच्याकडे पण मशीन नसते, जर लूज झालं किंवा टाईट झालं, काही प्रॉब्लेम आले तर मग आपण आधीच चेक करून मग द्यायचे त्यांना.
बाकी रेग्युलरचे ब्लाऊज तर एकदम छानच बसतात, त्यांचा काही प्रॉब्लेम नसतो. पण हे डिझायनर ब्लाऊज आपल्याला आधी चेक करून द्यायचे असतात, नंतर मग आपल्याला प्रॉब्लेम नको अशा पद्धतीने. आता आपलं जे आहे ते कॉटनचं अस्तर कटिंग झालं, त्याप्रमाणे मी सिल्कचं अस्तर कट करते. सिल्कवालं जे अस्तर आहे ते देखील आपल्याला बरोबर परफेक्ट असं कटिंग करायचं आहे, जास्तीचे एक्स्ट्रा घ्यायचं नाही आहे. त्यानंतर आता मेन कापडची मी अशी घडी घातलेली आहे आणि इथं मी गळ्याची उंची जी आहे ती चेक करत बरोबर पॉईंट लावलेला आहे. बघा गळा उंचीला असा आपल्याला वरच्या दिशेने कवर करायचा आहे. आता यांनी डिझायनर गळा तर खूप मोठा दिलेला आहे, जसं की एखाद मोठ्या मापाचं ब्लाऊज आलं तर तो बरोबरच आला असता, पण आता ह्या साईजसाठी तो थोडा मोठा होतोय, तर मग आपण त्याला असा कट करून घेणार वरच्या बाजूने. अशा पद्धतीने मी पॅटर्न इथे ॲडजस्ट केलेला आहे. आणि ह्या कस्टमरला फ्रंटला हुक हवे होते, मग मी फ्रंटला कट करत हुक करते. तसं इतर कस्टमर येतात तर त्यांना जर साईडला चेन हवी तर मी साईडला पण चेन लावून देत असते, पण बऱ्यापैकी कस्टमरला साईडला चेनच्या ऐवजी फ्रंटला हुक किंवा बॅकला हुक असे आवडतात, मग आपण त्यांच्या चॉईसनुसार करून द्यायचे त्यांना. तर याला मी फ्रंटला हुक घेतलेले आहेत. तर आपलं हे टोटल आता तिसरी लेअर कटिंग होते. बघा कॉटन सिल्क कटिंग झालं, त्यानंतर आता आपलं मेन फॅब्रिक आपण कट करतोय. तर पॅटर्न आपल्याला असे ॲडजस्ट करायचे आहेत बरोबर. आता आपले हे फ्रंटचे पॅटर्न कटिंग झाले, त्यानंतर मी बॅकसाठी घडी घातलेली आहे. बॅकपार्टचा जो वर्क आहे तो देखील बराच असा उंचीला जास्तीचा आहे, म्हणून आता काय होतं आहे आपल्या इथे ही जी काही त्यांची वर्कवाली बॉर्डर आहे ना खाली, ही आपली येतच नाही आहे उंचीला. जर का बॉर्डर घ्यायला गेली तर मग वरचा गळा कट होणार आहे, म्हणून मी म्हटलं चला आता बॉर्डर आपल्याला कटिंग करून काढावीच लागेल, कारण मग नाहीतर गळा येणार नाही, गळ्याची फिनिशिंग आपल्याला द्यायची आहे विशेष म्हणजे. तर मी बॉर्डर कटिंग करून बाजूला केली. अशा पद्धतीने आता आपण व्यवस्थित असे आपले तिन्ही लेअर कटिंग झालेले आहेत. स्लीव राहिली, स्लीवची कटिंग आपण इथं करतो. सरळ एक मार्किंग करायची आहे, उंची प्लस 1 इंच मी नेहमीप्रमाणे जसं सांगते तुम्हाला. इथं उतार जो आहे तो 4 इंचावर मी देते. बाहीची घडी मी बरोबर छातीच्या चौथा घेतलेली आहे. इथं दंड घ्यायच्या निम्मे प्लस 2 इंच, तुमचे जे काही असेल ते अशा पद्धतीने आपल्याला क्रॉस करायचं आहे. आणि इथं 2 इंच सरळ घेत आपण आकार देणार बाहीचा. बघा बरोबर 8.5ला पॉईंट लावत मी घडी घेतली, थोडी एक्स्ट्राची येत होती आपली घडी, तेवढी मी कमी केली. नेहमीची सवय असल्यामुळे आपले हात सहज वळतात, म्हणून मला आकार एकदम एकदम इझिली असे देता येतात. तुम्हाला नसेल सवय तर तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्ही जेवढी प्रॅक्टिस करणार ना शिवणकामात तेवढं तुम्ही प्रो होणार, म्हणून तुम्हाला फक्त प्रॅक्टिसची गरज आहे. भरपूर मैत्रिणी नवीन नवीन शिवणकाम शिकतात आणि त्यांना असं वाटतं की आम्हाला लगेचच यायला हवं, तर त्या गोष्टी तुम्हाला लगेच येतील, पण केव्हा येतील जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःच्या चुका काढणार की हे परफेक्ट आलेलं नाही आहे, मग तुम्हाला बरोबर तसाच प्रयत्न करायचा आहे एकदम परफेक्ट करण्याचा.
आता इथं माझा फ्रंटचा जो आहे तो मी त्याला सेप दिलेला आहे आणि कटिंग केलेला आहे. इथं मात्र मी बघा स्लीवसाठी फक्त सिल्कचा अस्तर वापरमध्ये घेतलं, कारण सिल्क देखील मी एकदम भारीतलं आणलेलं आहे. याला सिल्क जे लावलेलं आहे ना ते मग कॉटन न लावता मी फक्त एकच अस्तर याला लावून घेतलेलं आहे स्लीवसाठी. उंची चेक करत बघा, माझं खाली जे सरळ केलेलं मी ते कटिंगचं राहिलं तेवढं मी आता कट करते. म्हटलं परत उंची कशी जास्त भरते बघितलं तर मी खालचं पार्ट कट केलेलं नव्हतं. आता ते कट झाल्यानंतर आपण बरोबर बॉर्डरवर व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. दोन्ही बाह्यांचं कापड एकावर एक ठेवत असं आपण कटिंग करतोय. आता हे एवढं वरचा जो वर्क आहे ना स्लीवचा तो तर जातच आहे. मी इथं एकदम जुनी कैची वापरलेली आहे, म्हणजे कात्री जी आहे ना ते एकदम जुनी पुराणी वापरमध्ये घेतली कटिंगसाठी, कारण का तर हे मणी आणि स्टोन जे आहेत ते कटिंगमध्ये आपले कात्री जी असते ना तिची धार देखील जाते आणि मग तो दुसरा कापड कटिंग व्यवस्थित करत नाही. यासाठी मी कात्रीचा पण वापर बदललेला आहे. तुम्ही पण या सर्व गोष्टींची काळजी घ्या, तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण टिप मी नेहमी देत असते. आता बघा कटिंग झाल्यानंतर मेन कापडला आपल्याला फक्त सिल्कवाला अस्तर अटॅच करायचे आहे. लक्षात घ्या की फक्त सिल्कवाला अस्तर मी मेन कापडला अटॅच करते, कॉटनचा अस्तर आपलं बाजूलाच आहे. कॉटनचा अस्तरचा वापर आपल्याला केव्हा करायचा ते पुढे तुम्हाला कळेलच. सर्वप्रथम आपल्याला सिल्कवाला जे अस्तर आहे ते सर्व मेन कापडला अटॅच करून घ्यायचं आहे. सीधी बाजू बरोबर व्यवस्थित अशी ठेवायची आणि जसं आहे तसं आपल्याला स्टिच करायचं आहे. इथं मात्र काय झालेलं आहे की जे जे मला स्टोन असे म्हणजे स्टोन तर जाऊच द्या, पण जे काचेचे मणी आहेत, जे व्हाईटवाले मणी आहेत ते जे मार्जिनमध्ये येत आहेत ना ते मला डायरेक्टली फोडावे लागले. तेव्हा कुठे जाऊन मला हे स्टिच करायला खूप सोपं असं गेलं, म्हणजे सोपं म्हणताच येणार नाही, खूपच कठीण गेलेलं आहे. एकाच ब्लाऊजमध्ये माझ्या खूपच वेळ असा गेलेला आहे. बघा आता हे पार्ट स्टिच मी अशी करून घेतले. एक पार्ट मी जोडून तुम्हाला दाखवते. याखाली आपण कप्स ठेवून घेतला आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर लुक आला. आता ते पार्ट आपण कसं जोडलं ही इथं बघणार. तर आपल्याला जोडताना सुरुवात केव्हाही खालच्या बाजूने करायची आहे. डिझाईनला डिझाईन मी बरोबर मॅच केलेले आहे. परफेक्ट अशी डिझाईनला डिझाईन मॅच होते का हे बघायचं आणि मग स्टिचिंगला घ्यायचं. आणि स्टिचिंग देखील हळूवारपणे करायचे आहे. जरी का मी मणी फोडून घेतले किंवा काढून घेतले तरी देखील मला हळूवारपणे तर स्टिच करायची आहे. आणि न कळतच एखाद राहूनच जातो कुठल्या कुठं, तर मग मात्र आपल्या सुया तुटत असतात आणि सुई तुटली म्हणजे आपलं मशीनचं जे सेटल असतं ना ते देखील खराब होण्याची शक्यता असते. म्हणून हे ब्लाऊज खूप रिस्की असतात, म्हणजे रिस्की असतात आपल्या शिवण्यासाठी. तर ह्या कारणामुळेच आणि त्यासोबत याला जास्तचा वेळ पण आपला जात असतो, म्हणून मात्र याला काय असतं की आपल्याला चार्जेस जे असतात ना ते कस्टमरला थोडे जास्तीचे लावायचे असतात, कारण आपला वेळ जास्तीचा जातो, त्यासोबत आपल्या मशीनच्या सुया तुटतात आणि आपल्या जीवाला जे नुकसान होतं ते वेगळं असतं.
तर आता आपलं हे फ्रंट झालेलं आहे, त्यावर मी आता कॉटनचं जे आहे ना फ्रंट पार्टचं पार्ट ते मी ठेवून घेतलेलं आहे. कॉटनचं मी फक्त फ्रंटचं एकच पार्ट ठेवून घेतलेला आहे, ते देखील गळा अल्टरचं करण्यासाठी. ठीक आहे ना. आता इथं मला गळा बरोबर दिसतोय कॉटनच्या अस्तरमधून, तर मी बरोबर गळ्यावरती व्यवस्थित अशी टिप टाकते. तुम्हाला जर का दिसत नसेल तर तुम्ही आधी तिथं टिप टाकून व्यवस्थित मार्किंग करा आणि मग शिवायला घ्या. आता आपण इथं यावर दाबटीप टाकतोय. हा जो शेप आहे तो पुढचा व्ही आहे, तर व्ही शेपमध्येच आपण हा जो काही गळा आहे तो बनवून घेतोय. आता गळा एकदम छान असा फिनिशिंगमध्ये मी पलटवून घेतलेला आहे. तर यावर बघते मी दाब बसतोय का, तरच टीप टाकेल, जर नसेल बसत तर मग त्याला मी दाबटीप दिलेलीच आहे. सेम पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूचे पार्ट देखील करून घेणार आहेत. तर इथं आपल्याला कप्स अटॅच करायचे आहेत. ट्रिपल अस्तरच्या ब्लाऊजमध्ये कप्स कशा पद्धतीने अटॅच करायचे हे देखील खूप महत्त्वाचं पार्ट आहे, ते तुम्हाला आज इथं पाहायला मिळणार आहे. तर आता बघा आपलं हे जे पार्ट आहे ते असं पद्धतीने आपण इथं स्टिच करून घेतलेलं आहे. ओके, फक्त कॉटनचं आपण एकच फ्रंटचं लावून घेतलेलं आहे. आता त्याला आपण साईडचं पॅटर्न घेतलेलं आहे. ठीक आहे ना, प्रिन्सेस कटचं साईडचं पॅटर्न आपण आता त्याला अटॅच करायला घेतलं आणि फक्त कॉटनला कॉटन आपण मॅच केलेला आहे, कारण आपलं जे आहे ते मेन कापड आणि सिल्कवालं जे आहे ते जोडून झालेलं आहे. मग आता आपल्याला इथं कॉटनला कॉटन मॅच करायचं आहे. इथं आपण फक्त जो होता ना तो गडा अल्टरचा करून घेतला. ठीक आहे, अशा पद्धतीने मी डबल टिप अशी टाकून घेते, कारण ब्लाऊज हेवी आहे म्हणून मी नेहमी डबल टिपच टाकत असते पार्ट जोडत असताना. आता दुसऱ्या बाजूचे देखील आपण अशा पद्धतीने जोडून घेणार आहेत आणि मग त्यानंतर आपण यामध्ये कप्स असा अटॅच करणार आहेत. तर बघा टक्स पॉईंट जो आपला होता ना दिलेला आधीच्या, तो टक्स पॉईंट मी डार्क केला आणि हा जो काही कप्स आहे याला देखील मी सेंटरला बरोबर पॉईंट लावलेला आहे आणि सेंटरचा पॉईंट आणि तो टक्स पॉईंट बरोबर एकावर एक यायला हवे याची काळजी घेत मी इथं फक्त नॉर्मल स्टिच केलेला आहे. डबल लॉक केली मी शिलाई इथं 2-3 वेळेस रिटर्न करत आणि हा कप्स असा अटॅच झाला. या जागेवर तुम्ही सुई धाग्याने देखील कप्स अटॅच करू शकता, फक्त एक टाका टाकून तुम्ही सुई धाग्याने कप्स अटॅच करू शकता. मी सुई धाग्याचा वापर न करता डायरेक्टली मशीनने अटॅच करून घेतला. तर आता आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण जे आहे ना ते कॉटन आणि हा जो काही मेन कापड आहे आपला तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर इथं जसं की मी तुम्हाला सांगितलं हे मणी वगैरे जे आहेत ना ते मी आधी इथं काढून घेतले आणि आता साईडला बघते आहेत का, तर मग ते पण मला फोडावे लागतील आणि मग तेव्हा कुठे जाऊन मला तिथं स्टिच करायला सोपं असं जाणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी इथं हळूहळू प्रयत्न केला की दाब बसतोय का, तर हो सिंगल म्हणजे डबल दाब आहे, त्याचं एकच फूट आपला बसलेला आहे आणि एकदम कॉर्नरवरून इथं टिप आलेले आहे. खूपच काळजीपूर्वक टिप टाकायची असते अशा ब्लाउजांवर. हे ब्लाऊज खरंच म्हणजे नवीन शिकणाऱ्यांसाठी तर खूपच असे मी तर म्हणते ते घेणारच नाही, एखाद प्रो टेलरच हे ब्लाऊज शिवू शकतात.
तसं आता ह्या कस्टमरने ब्लाऊज माझ्याकडे पुण्याला न शिवता इथं आणलं. माझ्याकडे वास्तविक ती पुण्याला राहते, पण इथं आली तर माझ्याकडे ब्लाऊज घेऊन आली. आता बघा हे प्रॉब्लेम मला आलेला आहे तर मी हे आहे ना लाकडाची हातोडी आहे, त्याच्याने मी त्याला फोडून घेते. आता मणी फोडल्यामुळे काय होतं की वर्क जसा आहे तसा राहतो, म्हणजे इतर दुसरा जो वर्क आहे तो उसवत नाही, कारण हा मशिनरी वर्क आहे म्हणून मणी फोडलेले बरे असतात. जर का आपण कट करून काढले तर मग ते धागे कट झाले का एक बाजूने जर का उसवलं ते तर मग उसवत उसवत पूर्ण जी असते ना ती डिझाईन उसून जाते, म्हणून ते मणी फोडावे लागतात. आणि ते काचेचे मणी फोडल्यामुळे काचेच्या मणींचा चुरा झाला, तो चुरा मी बाजूला केला आणि तो व्यवस्थित सांभाळा. विशेष म्हणजे हे ब्लाऊज मी घरी शिवलेला आहे रात्रीच्या वेळेला, तर कोणाच्या पायाला किंवा हाताला नको टुचायला याची पण मला काळजी घ्यायची होती. हे काच व्यवस्थित भरत ते फेकून दिले. त्यातल्या त्यात काय झालं की न कळत माझ्या हाताच्या बोटामध्ये एक हात नॉर्मल असं कण गेल्यासारखं मला वाटलं, कारण तो मला सारखा सारखा टुचतोय बोटाला. मला असं जाणवलं की म्हटलं काय झालं असं, पण असो आता ब्लाऊज तर मला पूर्णच करायचं होतं. आणि तो कण नेमका मला दिसलाच नाही, कारण ते गोल्डन होते, काचेचे मणी गोल्डन कलरचे. मग ते फोडल्यामुळे आणि विशेष म्हणजे बोटात जरी गेला असेल तुम्हाला जाणवतोय टुचतोय तर, पण तुम्हाला दिसतच नव्हता काढायला. मग म्हटलं असो आता निघेल तो त्याच्या त्याच्या. तर बघा आता परत शोल्डरमध्ये देखील आपल्याला मार्जिनमध्ये येणारा पार्ट जे आहे ते असं स्टिच म्हणजे फोडून घ्यावे लागत आहेत मणी. तर मी ते मणी असे फोडून घेते इथं. असा एवढा आपल्याला हे ब्लाऊज शिवत असताना त्रास होत असतो आणि कस्टमर्स म्हणा किंवा कोणी दुसरं असं लगेचच म्हणतं की तुम्हाला काय करायचं आहे, डिझाईन तर ऑलरेडीची आलेली आहे, तुम्हाला फक्त कट करायचं आहे आणि शिवून द्यायचं आहे. तर मला असं वाटतं की कधी कधी अशा म्हणणाऱ्यांना आहे ना असं ब्लाऊज डायरेक्टली कटिंग करून शिवूनच दाखवायचं आणि मग त्यांना सांगायचं की घे बाई घालून बघतो आता तुला कसं बसतंय, अशा पद्धतीने. तर भरपूर असे माझ्याकडे कस्टमर येतात की अरे तुम्हाला काय करायचं आहे, ऑलरेडीची डिझाईन आहे. पण बघा इथं तुम्हाला काय करायचं आहे याच्याऐवजी तुम्ही हा विचार करा की तुमच्या मापात आम्ही ते डिझाईन आणून देतोय. डिझाईन तर कंपनीने फ्री साईजची दिलेली असते, पण कस्टमरच्या मापात आणून देण्याची कला ही आपल्यात असते आणि ते त्याचेच आपण तेवढे त्यांच्याकडून चार्जेस वगैरे घेत असतो. तर आता हे सर्व मार्जिनमध्ये येणारे मणी वगैरे मी फोडून घेतले. कमरेला इथं पट्टी लावलेली आहे, ह्या पट्टीला मी नंतर हात शिलाई करणार आहे आणि त्यानंतर फिनिशिंगमध्ये आपण ब्लाऊज करणार आहेत. इथं उंची चेक करते मी, उंची आपल्याला तयार घ्यायची आहे बरोबर 14.5, त्यामध्ये अर्धा इंच प्लस करता आपण एक्स्ट्रा जे काही येते ते शोल्डर असं उतार देत कट करतो इथं अशा पद्धतीने. ओके, आता हे एक पार्ट मी व्यवस्थित कटिंग केलेलं आहे. याच्या पद्धतीने आता आपण दुसरं पार्ट पण ते ठेवत कटिंग करणार.
अशा पद्धतीने. आता एक्स्ट्राचा जो काही आहे ना आपला शोल्डरकडचा पार्ट तो आपला इथं कटिंग होतोय. तर ह्यासाठी बघा शोल्डर जे आपलं थोडंफार जास्तीचं घेतलेलं असतं ना मग ते नंतर आपल्याला इथं चेकिंग करायची असते, कारण डिझायनर ब्लाउजांना केव्हा कुठे काय आपल्याला पार्ट असं येऊ शकतो, ह्यासाठी मग आपल्याला शिवत असताना त्या गोष्टींची काळजी घ्यायची असते. आता ही बघा आपली I hook पट्टी एकदम परफेक्ट अशी इथं आलेली आहे. ओके, तर बघा आपला आता इथं फ्रंट तर शिवून झाला, आता बॅक शिवून घ्यायचा आहे. जसं की 34 मापाचं ब्लाऊज आहे आणि त्या म्हणजे कस्टमरला जो गळा आहे ना तो एवढा मोठा नको आहे, म्हणून मग मी त्याला थोडा अर्धा अर्धा इंच आतमध्ये घेत अशा पद्धतीने टिप टाकून घेते. नाहीतर मी जसा गळा आलेला आहे तसाच मी तिला शिवून देणार होती. आणि बॅकला हुकचं मी तिला सजेशन दिलं की म्हटलं बॅकला हुक घेऊ का, वरती हा जो पॉईंट आहे तो पण प्रॉपर आला असता आणि तिथं मी दोरी लावली असती वरच्या पॉईंटला आणि बॅकला हुक आले असते. पण ती मला डायरेक्टली नाही म्हणाली की नको, मला बॅकला हुक नको, कोण माझे हुक लावून देईल सारखं सारखं मागे म्हणून. मग म्हटलं ठीक आहे बाई, कस्टमर नाही म्हणते तर आपल्याला त्यांना जबरदस्ती करता येत नाही. मग मी फ्रंटला हुक घेतले आणि बॅकला असा बंद घेतला. तर हा वर्कमुळे बघा जो मेन कापड होता ना त्याचा असा फुगा झालेला होता, आतील जो कापड आहे त्याचा फुगा झाला आणि मग त्या फुग्याला मला व्यवस्थित ॲडजस्ट करत तिथं पिन लावून असं व्यवस्थित तिथं स्टिच करा, म्हणजे त्याला पिनाने सेट करावं लागलं, तेव्हा कुठे जाऊन तो कापड आतमध्ये राहिला, म्हणजे तो आजूबाजूला आला नाही, नाहीतर मग भरपूर अशा प्लेट्स वगैरे पडल्या असत्या. तर हे वर्कवाले कापड असे आपल्याला सांभाळून स्टिच करायचे असतात. इथं आता बघा आपलं सिल्क आणि मेन कापड मी असं व्यवस्थित तो गळा स्टिच करून घेतला की मला दिसायला हवा आपण कसा केलेला आहे म्हणून. आता उलट बाजूने मी टिप टाकायला घेईल. आपण त्यावर कॉटनचा अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि उलट बाजूने आता आपल्याला हे सिल्कवाला अस्तर दिसतंय. तर जशी मी टिप टाकून घेतली ना आधी, आणि टिप टाकण्याचं कारण एकच आहे की कापड तर अटॅच झालाच झाला, पण आपल्याला टिप दिसते, बॅक साईडने आपल्याला टिप दिसते, ह्यासाठी मी टिप टाकून घेतली की प्रॉपर आपला शेप आपण जसा देऊन घेतलेला आहे ना तसा आपल्याला स्टिचिंग करता यायला हवा. तर बघा आता इथं आपला जो आहे तो गळ्यावर अशी व्यवस्थित छान अशी मी टिप टाकून घेतली. जशी टिप मी आधी टाकून घेतली ना त्याच टिपवर मी फिरवलेला आहे. पिनांनी सेट करणं खूप गरजेचं आहे, कारण कापड आपलं व्यवस्थित जागेवर राहायला हवा, एक पण सल पडायला नको, यासाठी आपल्याला व्यवस्थित असं फिट करायचं असतो. आता आपण आतील शेप जो आहे तो व्यवस्थित असं कटिंग करून घेतोय.
आता इथं पॉईंटला कट लावायचा, राऊंडला कट लावायचे आणि पूर्णपणे कापड आतमध्ये टाकायचं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की म्हटलं मी कस्टमरला सांगितलं, म्हणजे तिला सजेशन दिलं मी की म्हटलं तुला जसं आहे तसा प्रॉपर हा जो आहे ना मागचा गळा तो पण मी जसा आहे तसाच घेऊन देते आणि मागे हुक कर म्हटलं याला. बघा इथं पॉईंट दिलेला आहे वर, तर तिथं मी बंड लावले असते आणि आत मागे अजून हुक केले असते. बघा इथं थोडं मी हात असं केल्यानंतर तुम्हाला सांगते की जो याचे जे ब्लाऊजचे काच होते ना, काचेचे मणी ते फोडले आणि ते फोडलेल्या मणींच्या चुरा मी असं हाताने एका पुठ्ठ्यावर घेत फेकला ना, तर त्यामुळे म्हणा किंवा तिथं असं माझा हात लागलाच मशीनवरती, तर न कळतच माझ्या बोटात काचेचं एक हात कण गेलेल्यासारखं मला वाटतंय, कारण ते बोटामध्ये असं सारखं सारखं मला आता टुचायला लागलेलं आहे. तर एवढा त्रास असतो बघा. असे जे ब्लाऊज असतात ना वर्कवाले ते शिवत असताना खरंच खूप आपल्या जीवाला त्रास होतो. आणि कस्टमरला मात्र काय दिसतं की तुम्हाला काय करायचं आहे, तयार डिझाईन आहे त्याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, असं त्यांचं म्हणणं असतं. तर मला खरंच खूप असं हसू पण येतं आणि एकदम नवल वाटलं बायांचं असं की म्हटलं असं कसं म्हणू शकता, अरे तुम्ही बघा करून एकदा. मी तसंच सांगते कस्टमर्सला, जे बाया मला असं सांगतात ना, जे लेडीज येतात माझ्याकडे त्या, की त्यांना सांगते की बाई घे कात्री घे, कटिंग करणं शिवून घे, तुम्हाला काय करायचं आहे तर जसं दिसतंय तसं कटिंग करून शिवून बघ, तुला जमतंय का असं. आणि असं वाटतं कधी कधी की जे म्हणतात ना, बघा तुम्ही बघत चला मी जसं दाखवते तसं आणि तुमच्यासोबत गप्पा पण करते. ज्या लेडीज असं म्हणतात ना की तुम्हाला काय करायचं आहे, रेडीमेड गडे आलेले आहे, आता आरीवर्कचे पण ब्लाऊज येतात, पण आरीवर्कचे पण भरपूर ब्लाऊज माझ्याकडे आलेले आहेत कस्टमरचे आणि त्यातून मी बऱ्यापैकी ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करत असते. अजून आता एकदम हेवी हेवी वर्कवाले ब्लाऊज आलेले आहेत, बघते ब्लॉक टाईप व्हिडिओ बनला तर तसं शूट करून तुम्हाला दाखवते. मग ते म्हणतात की तुम्हाला काय करायचं आहे, एवढी शिलाई घेता तुम्ही, तुम्हाला काय करायचं आहे, तयार गडे आलेले आहे, सर्व काही तयार आहे. अरे मग तयारच आहे तर तुम्ही तसंच पीस लावून लावून फिरा, तसंच ब्लाऊज पीस लावून फिरा, <laughs> शिवताच कशाला बघ. तर माझं असं म्हणणं आहे की जर का तयार वर्क आलेला आहे तरी तो तयार वर्क आम्ही तुमच्या बॉडी फिटिंगला आणून देतोय, ही आमची कला आहे, ठीक आहे ना. तर त्यांना हे कळतच नाही आणि त्या परत उलटून आपल्याला म्हणतात की तुम्हाला काय करायचं आहे, सर्व काही रेडी आलेलं आहे, मग तरी पण तुम्ही एवढी शिलाई घेता का, साधंच तर शिवायचं आहे तुम्हाला, साधंच तर शिवायचं आहे. अरे पण त्या डिझाईन ॲडजस्ट करायच्या असतात. रेग्युलर डीप गड्यांचं शोल्डर 5.5चं असतं, त्यातल्या त्यात त्या डिझाईन आलेल्या असतात डीप गड्यामध्ये, त्यांचे शोल्डर म्हणजे बघा जो गळारुंदी असते ना त्यांची पूर्ण ओपनमध्ये गळारुंदी मोजायला गेले तर 7 इंच 7.5 इंच अशी गळारुंदी भरत असते. मग तेव्हा त्याला शोल्डर किती घ्यायचं, मुंडा किती घ्यायचा हा प्रश्न असतो. आणि शोल्डर मुंड्यामध्ये जर का थोडंफार गडबड झाली तर मग ब्लाऊज फिटिंगचं पूर्ण बिघडत असतं आणि मग तसं पण त्यांना नको आहे. मग तुम्हाला जर का प्रॉपर फिनिशिंग हवी, फिटिंग हवी आणि तुमचं डिझाईन पण कुठंच जाणार नाही कटिंग वगैरेमध्ये, मग तुम्ही द्या ना पैसे तेवढे असं.
मग आणि माझ्याकडे मी अशी कटकटवाले कस्टमर घेतच नाही. जर का असं जास्ती डोकं लावलं कोणी की घे बाई हे ब्लाऊज घे आणि तुझा रस्ता <laughs> घे घरचा, कोणी शिवून देत असेल कमीमध्ये त्यांच्याकडे तू शिवून घे असं म्हणून. कारण कसं आहे, आपण एवढी मेहनत देतो ना, तर मग आपल्या मेहनतीची त्यांना किंमतच नसते आणि मग अशामुळे मला असे गिऱ्हाईक आवडतच नाही. आणि माझे सर्व कस्टमर खूप चांगले आहेत बरं, माझे म्हणजे मी माझे गिऱ्हाईक तसेच ठेवलेले आहेत, एकदम छान असे कस्टमर आहेत माझे की ते मला जास्त बोलायला लावत नाही. आणि त्यांना माहीत आहे की मी त्यांना म्हणजे त्यांच्याकडून एक रुपया पण जास्तीचा घेणार नाही. तर बघा, गप्पा करत करत मी सर्व काही जे ब्लाऊज आहे ते व्यवस्थित छान असं लेवलला करून घेतलेलं आहे. तुम्ही बघितलंच की मी शोल्डर कसे जोडले, साईडचा शेप कसा दिला, एकदम छान असं मोजून मापून माझं इथं कटिंग झालं आणि मी बाह्या लावून ब्लाऊज पूर्णपणे असं इथं तयार करून घेतलेला आहे. ठीक आहे ना, अशा पद्धतीने तुम्ही देखील असं ब्लाऊज शिवून घेऊ शकता. हा पूर्ण वर्क जो आहे तो मी काढलेला आहे फोडून.
एकदम हेवी वर्कवाला हे ब्लाऊज आहे, माझ्याकडे कस्टमरचा आलेला आहे. तर ट्रिपल अस्तरमध्ये मी हे ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे, विथ पॅडेड ब्लाऊज आहे. त्यासोबत या ब्लाऊजवरती एकदम हेवी असा वर्क आहे. मागे तसंच पुढे तुम्ही असं बघू शकता, मागचा हा गळा आहे तो छोटा असा करून मी शिवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीचे जेव्हा तुमच्याकडे ब्लाऊज येतात तर तुम्ही किती चार्ज घेतात हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि मी ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेतलेली आहे हे मी तुम्हाला सांगते. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी कस्टमरला 750 रुपये सांगितली. जेव्हा मी ब्लाऊज स्टिचिंगसाठी हातात घेतलं ना आणि जेव्हा मी ब्लाऊज स्टिच करून घेतलं तेव्हा मला नंतर कळलं की म्हटलं ह्या ब्लाऊजची शिलाई खूपच माझ्याने कमी सांगितली गेली. कमीत कमी 1000 रुपये तरी मी ह्या ब्लाऊजची शिलाई घ्यायला हवी होती, कारण यावरती हे पूर्ण काचेची मणी आणि हे मणी असताना ब्लाऊजवर स्टिचिंग करणं खूपच एकदम रिस्की काम आहे. कारण मला ते मणी पूर्ण फोडावे लागले आणि न कळत एखाद जर राहिला तर त्यामध्ये माझ्या मशीनच्या 2 ते 3 सुया देखील तुटलेल्या आहेत. एवढं हे ब्लाऊज मला खूपच असं रिस्की असं गेलेलं आहे. आणि ब्लाऊज मात्र तुम्ही बघू शकता किती सुंदर असं फिनिशिंगमध्ये तयार झालेलं आहे. तर मग तुम्ही किती घेणार अशा ब्लाऊजची शिलाई हे मला नक्कीच कळवा कमेंटमध्ये.